हाय हॅलो फ्रेंड्स, आपल्या बाराखडी मालिकेत आज आपण शिकणार आहोत फ पासून सुरू होणारे मराठी आणि इंग्रजी शब्द. चला तर मग सुरुवात करूया मजेदार शब्दांचा खेळ. पहिले पाहूया आपण फ पासून सुरू होणारे मराठी शब्द. पहिला शब्द आहे फोन. फोनला इंग्रजीमध्येही आपण फोन बोलतो. नेक्स्ट आहे फोटो. फोटोलाही इंग्रजीमध्ये फोटोज बोलतो. नेक्स्ट शब्द आहे फूल. फूलला आपण इंग्रजीमध्ये बोलतो फ्लॉवर. फड. फड म्हणजे एखादं मार्केट स्टॉल. मार्केट स्टॉलला पण आपण फड बोलतो. नेक्स्ट आहे फणस. फणस. फणसला आपण इंग्रजीमध्ये बोलतो जॅकफ्रूट. जॅकफ्रूट. नेक्स्ट वर्ड पाहूयात आपण फटाके. फटाके. फटाकेला आपण फायर क्रॉकर्स बोलतो. फायर क्रॉकर्स म्हणजेच फटाके. नेक्स्ट आहे फडफड. फड फड. फडफडला आपण इंग्रजीमध्ये बोलतो फ्ल्युटर. नेक्स्ट आहे फसवणूक. फसवणूक. एखाद्याची केलेली फसवणूक किंवा चुकीचा मार्ग दाखवलेला तर त्याला आपण इंग्रजीमध्ये बोलतो चीटिंग. चीटिंग. नेक्स्ट आहे फावडा. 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 फावडाला आपण इंग्लिशमध्ये बोलतो स्पेड. स्पेड म्हणजे फावडा. एक नाव आहे फडणवीस. फडणवीस हे एक सरनेम आहे, तर तेही सुरुवात होतं फ अक्षराने की हे आहे सरनेम. सरनेम म्हणजेच आडनाव. आडनावाला इंग्रजीमध्ये सरनेम बोलतात. नेक्स्ट आहे फसणे. फसणे. एखाद्यानं केलेली फसवणूक किंवा आपण स्वतःहून ज्यावेळी फसतो किंवा एखाद्या ट्रॅपमध्ये अडकतो तर त्याला इंग्रजीमध्ये बोलतात to get trapped. To get trapped. Next आहे फेक.
फेक म्हणजे एखादी वस्तू फेकणे किंवा एखादा बॉल फेकणे, त्याला इंग्रजीमध्ये आपण बोलतो थ्रो. नेक्स्ट आहे फेरी. फेरी, फेरीला आपण इंग्रजीमध्ये बोलतो राऊंड. राऊंड किंवा एखादी ट्रिप. ट्रिप म्हणजे फेरी. नेक्स्ट आहे फक्त. एखादी गोष्ट फक्त बोलतो ना आपण, त्यावेळी ती एकच किंवा तेवढीच वस्तू किंवा तेवढीच गोष्ट असते, म्हणून त्यावेळी आपण त्याला इंग्रजीमध्ये बोलतो ओनली. ओनली म्हणजे फक्त. नेक्स्ट आहे फोड. फोड, फोडला इंग्रजीमध्ये म्हणतात बर्स्ट. बर्स्ट म्हणजे फोड. फसवणे. फसवण्याला इंग्रजीमध्ये बोलतात to cheat. To cheat. To cheat म्हणजे फसवणे. नेक्स्ट आहे फळपूट. फळपूट म्हणजे ब्लॅकबोर्ड किंवा याला फळकूटही काही जागेवर बोललं जातं. ब्लॅक बोर्ड. ब्लॅकबोर्ड म्हणजे फळपूट किंवा फळकूट किंवा फळाही बोललं जातं. नेक्स्ट आहे फुलदानी. फुलदानी, फुल म्हणजे फुलांचा गुच्छ ज्यावेळी असतो त्याला फुलदानी म्हणतात किंवा आपण त्याला इंग्रजीमध्ये बोलतो फ्लॉवर पॉट. फ्लॉवर पॉटही बोलतो. सो ही आहे मराठी अक्षरांची सिरीज, जे सुरुवात होते फ अक्षराने. ओके, चला आता पाहूया आपण English word starting with F. Now here we are going to learn word starting with PH words in English. So that total words will be 20. Okay, without wasting time, let's start. First, phone. P-H-O-N-E, phone. Number 2, photo. P-H-O-T-O, photo. Number 3, physics. P-H-Y-S-I-C-S, physics. Next one is pharmacy. Number 4, pharmacy. Pharmacy म्हणजे फार्मसी म्हणजे मेडिकल किंवा आपण बोलतो ना एखादं फार्मसी शॉप किंवा मेडिकललाही फार्मसी बोलतात. Number 5, phrase. P-H-R-A-S-E, phrase. Phobia. P-H-O-B-I-A, phobia. Next one, phosphorus. Number 7, Porous, phosphorus. Number 8, physician. P H Y S I C I A N, physician. Number 9, phenomenon. P H E N O M E N O N, phenomenon. Number 10, phonetic. P H O N E T I C, phonetic. Next word is number 11. 11. Philosophy. P H L O S O P H Y, philosophy. Number 12, physical. P H Y S I C A L, physical. Number 13, philanthropy. P H I L A N T H R O P H Y, philanthropy. Next, number 14, photographer. P H O T O G R A P H E R, photographer. Number 15, pharaoh. P H A R A O H, pharaoh. Number 16, phosphate. P H O S P H A T E, phosphate. Number 17, phylum. P H Y L U M, phylum. Next, number 18, photoshoot. P H T O S H O O T, photoshoot. Number 19, fantasy. P H A N T A S Y, fantasy. Number 20, photosynthesis. P H O T O S Y N T H E S I S, photosynthesis. काय मग मुलांनो, आज आपण शिकलो PH आणि मराठीमध्ये फ पासून सुरू होणारे अनेक मजेदार शब्द. अशीच आणखी शब्दांसाठी आमचा चॅनल लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत रहा आणि हसत रहा.